नमस्कार मित्रांनो, EvolvClub Marathi या चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण अभ्यास करणार आहोत affirmations काम न करण्यामागच्या काही कारणांचा. पहिलं कारण आहे अवास्तविक affirmations. मित्रांनो, बऱ्याचदा असं घडतं की आपलं जे affirmations आहे ते वास्तविकतेला धरून नसतं. उदाहरण द्यायचं झालं तर मी जर वर्षाला 10 लाख रुपये कमवत असेल आणि मी जर afirmation घेतलं की पुढच्या महिन्यामध्ये माझा इन्कम 1 करोड होतोय, तर हे affirmations वास्तविकतेला धरून नाही, हे afirmation अवास्तविक आहे. आणि अवास्तविक affirmations आपलं मन सहसा लवकर स्वीकारत नाही. सो म्हणून असं म्हटलं जातं की afirmation हे वास्तविकतेला धरून हवं. दुसरं कारण म्हणजे मनाचा प्रतिकार. जसं आत्ता आपण बघितलं की afirmation जर अवास्तविक असेल तर मन त्याचा स्वीकार करणार नाही. सो असं कुठलंही afirmation असेल ज्याचा मन लवकर स्वीकार करणार नाही तर ते अफर्मेशनसुद्धा आपल्यासाठी काम करू शकणार नाही. बऱ्याचदा नकारात्मक विचार आपल्या मनात इतके खोल रुतलेले असतात की त्यामुळे आपण सकारात्मक विचारांना आपोआप अडथळा निर्माण करतो कळत नकळतपणे, आणि आपल्या मनाचे दरवाजे बंद करून घेतो आणि त्यामुळे सुद्धा affirmations परिणामकारकरित्या काम करत नाही. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे भावनांचा अभाव. मित्रांनो, कुठलेही शब्द ज्याच्यामध्ये आपण भावना ओतू तर ते शब्दांना एक वजन प्राप्त होतं. त्याच पद्धतीने affirmations परिणामकारकरित्या काम करण्यासाठी ॲफर्मेशन्सला जर तुम्ही भावनांची जोड दिली तर ते शब्द, ते affirmations अगदी खूप सुंदररित्या काम करू शकतात. आपण असं म्हणू शकतो की शब्दांना जर भावनांची जोड नसेल तर ते शब्द कसे पोकळ शब्द आहेत. त्याच पद्धतीने जर शब्दांना तुम्ही भावनांची जोड दिली, ॲफर्मेशन्सला जर तुम्ही भावनांची जोड दिली तर ते affirmations अगदी परिणामकारकरित्या काम करू शकतात. चौथं कारण म्हणजे सातत्याचा अभाव. ॲफर्मेशनचा वापर आपल्याला सातत्याने करावा लागतो. नियमितपणे affirmations वापरल्यामुळे आपल्या मनात योग्य प्रतिमा बनते आणि आपलं अंतर्मन या प्रतिमांना प्रतिसाद देतं. म्हणून असं म्हटलं जातं की सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्याच्या आधी जेव्हा आपलं subconscious mind, जेव्हा आपलं अंतर्मन जागरूक असतं त्यावेळेला शक्यतो आपण नियमितपणे अफर्मेशनचा सराव करायला हवा. पाचवं कारण म्हणजे प्रत्यक्ष कृतीचा अभाव. मित्रांनो, फक्त affirmations घेतले, स्वयंसूचनांचा वापर केला आणि आपण साध्य ध्येयापर्यंत आपण पोचू शकलो असं होणार नाही. तुम्हाला त्या ॲफर्मेशन्सला तुम्हाला कृतीची जोड द्यावी लागेल. सो afirmation हे सप्लिमेंटरी आहे तुमच्या ॲक्शन प्लॅनला, तुमच्या कृतीला. जर तुम्ही फक्त affirmations घेतलेत आणि कृती शून्य केली तर त्या ॲफर्मेशन्सचा काहीही फायदा होणार नाही.
सहावं कारण म्हणजे विश्वासाचा अभाव. मित्रांनो, कुठलेही affirmations किंवा कुठलीही स्वयंसूचना तेव्हाच योग्य पद्धतीने काम करू शकते जेव्हा तुमचा त्या अफर्मेशनवरती ठाम विश्वास आहे. मित्रांनो, ही होती काही कारणं affirmations काम न करण्यामागचे. आज आपण त्यांना जाणून घेतलं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, हा कंटेंट आवडला असेल तर तुमच्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा, आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत अशाच एका उपयुक्त माहितीपर भागात. तोपर्यंत यशाची तयारी चालू ठेवा. EvolvClub Marathi, ध्येयपूर्तीच्या दिशेने एक पाऊल.